नमस्कार पालकांनो, तुमच्या वयात येणाऱ्या मुलांना आणि मुलींना काही महत्त्वाच्या गोष्टी सांगा, त्यांच्या मनात त्या रुजवा, ठसवा, निर्माण करा. कारण ही जी वयात आलेली मुलं असतात ना, त्यांना अभ्यासाबरोबरच जीवन कौशल्यांचाही परिचय करून देणं, ती त्यांच्या मनामध्ये रुजवणं, त्यांच्या मनामध्ये ठसवणं हेही आपलं एक कर्तव्य आहे, पालकांचंही, शिक्षकाचंही आणि समाजाचंही. मुलांना किंवा मुलींना हे जरूर सांगा की तू जर चूक केली असलीस तर ती चूक तू दुरुस्त कर. दुसरी गोष्ट, जर तुला कुणाविषयी कृतज्ञता वाटत असेल तर ती व्यक्त करणं, ती कृतज्ञता दाखवणं हेही आवश्यक आहे. ती गोष्ट मनात ठेवलीस तर समोरच्याला कळणार नाही. तू जर गोंधळली असशील, भांबावली असशील, तुला जर प्रश्न पडत असतील, शंका असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं किंवा ते प्रश्न समोरच्याला जो अनुभवी आहे, मार्गदर्शन करू शकतो, त्या गोष्टीतला तज्ज्ञ आहे किंवा ज्याने अनेक पावसाळे पाहिलेले आहेत, अशा माणसाला जरूर प्रश्न विचारून आपल्या मनातल्या शंकांचं निरसन कर. मुलांना हे सांगायला हवं की जर तुला कोणी आवडत असेल, तुला कोणाविषयी प्रेम वाटत असेल तर ते सांगायला काहीच हरकत नाही. ती भावनासुद्धा एक व्यक्त करण्याचीच गोष्ट आहे. कारण आपल्या मनामध्ये भावना दबून ठेवणं किंवा दडवून ठेवणं यामुळे आपण आतल्या आत घुसमटत जातो, आपल्याला त्रास होतो. जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला समोरची व्यक्ती आवडते आहे आणि दरवेळेला ती मुलगा किंवा मुलगीच असेल असं नाही आहे, आपल्याला मावशी आवडू शकते, मामा आवडू शकतो, आत्या आवडू शकते, आजी आवडू शकते, एखादं आपलं चुलत भावंड असेल ते आपल्याला आदर्श म्हणून आवडू शकतं. तेव्हा एखाद्या व्यक्तीविषयी, एखाद्या गोष्टीविषयी, घटनेविषयी, एखाद्या वास्तूविषयी जर आपल्याला प्रेम वाटत असेल तर ते व्यक्त केलं पाहिजे. आपल्या मनामध्ये जर काही असेल आणि आपण जर नकळतपणे दुसऱ्याच्या भावना दुखावल्या असतील, त्यांना हर्ट केलं असेल तर आपण त्याबद्दल जे काही आपल्याला वाटतं आहे त्याची जबाबदारी पण आपण घेतली पाहिजे. कारण जेव्हा आपण समोरच्याचं मन दुखावतो त्यावेळेला आपण जणू काही त्याच्या हृदयावरती आघात करत असतो. तेव्हा एखाद्याचं मन दुखावणं हे खरं तर पापच आहे, पण आपल्या हातून ते कळत नकळतपणे जर घडत असेल तर त्याचीही जबाबदारी आपण घेतली पाहिजे, कारण आपल्या हातून ती चूक झालेली आहे. मग आता पुढे जाऊन असं सांगता येईल की तो जर चुकला असेल तर ते मान्य कर, कारण चूक करणं ही मानवाची प्रवृत्ती आहे, परंतु चूक मान्य करणं ही आपली संस्कृती आहे आणि चूक सुधारणं ही आपली प्रगती आहे.
मुलांना हे सांगा की कधीकधी आयुष्यामध्ये अशी संकटं येतात, असे प्रॉब्लेम्स येतात, कधीकधी तर आपली काही चूकही नसते तरीही आपण त्यात अडकून पडतो. अशा पद्धतीने जर तू चुकला असशील तर ती आधी चूक मान्य कर. तू कोलमडून पडला असशील, तू एखाद्या गोष्टीमुळे पूर्णपणे कोसळला असशील किंवा तुला अगदी खूप मनापासून वाईट वाटत असेल तर गिवअप करू नकोस. पुन्हा एकदा नवीन हिमतीने, नवीन ताकदीने खंबीरपणे उभी राहा आणि येणाऱ्या गोष्टींना सामोरं जा. शेवटी हेही महत्त्वाचं आहे की ज्या समाजात तू राहतेस किंवा राहतोस, तुझ्या आजूबाजूला इतर माणसं आहेत, जर कुठे अन्याय होत असेल, जर एखादी गोष्ट चुकीची होत असेल तर जी बाजू सत्याची आहे, जी बरोबर असणारी बाजू आहे, जर तुझ्या मित्रमैत्रिणींबाबत असा काही अन्याय घडत असेल, आजूबाजूला काही चुकीचं चाललं असेल तर जरूर चांगल्याची, सत्याची, जी गोष्ट बरोबर आहे त्याची बाजू घे, त्याच्यासाठी स्टँड घे. कारण आज जर तू दुसऱ्यांसाठी स्टँड घेशील, दुसऱ्यांसाठी उभा राहशील किंवा उभी राहशील तर लोक उद्या तुझ्यासाठी सुद्धा निश्चितपणे पाठिंबा देतील, तुलाही मदत करतील. पालकांनो, अभ्यास जितका महत्त्वाचा आहे तितकीच ही जीवन जगण्याची कौशल्यही महत्त्वाची आहेत. म्हणून आत्ता ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या जरूर रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये अगदी सहज गप्पा मारता मारता मुलांना समजावून सांगा. धन्यवाद.